नमस्कार. आज आपण लोकशाही समाजवादाचे प्रकार या घटकाचा अभ्यास करणार आहोत. लोकशाही समाजवादाचा अर्थ, व्याख्या आणि स्वरूप याचा आपण सविस्तर आढावा घेतलेला होता. याचबरोबर लोकशाही समाजवादाचे वैशिष्ट्ये किंवा मूलतत्वे यांचाही आपण आढावा घेतलेला होता. याचबरोबर मागील लेक्चरला लोकशाही समाजवादाचे गुण आणि दोष या मुद्द्यांचा, सर्व गुण आणि दोषांचा स्पष्टीकरणाचा आपण आढावा घेतला. आज आपण लोकशाही समाजवादाचे जे काही विविध प्रकार आहेत ते प्रकार बघणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने फेबियन समाजवाद, त्यानंतर श्रमिक संघवाद आणि व्यवसाय संघवाद या तीन घटकांचा किंवा या तीन प्रकारांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण फेबियन समाजवादाविषयी बघूया. तर इंग्लंडमध्ये जी काही औद्योगिक क्रांती झालेली होती, तर ह्या औद्योगिक क्रांतीच्या मुळे एक आर्थिक आणि सामाजिक जे काही दुष्परिणाम आहेत, हे दुष्परिणाम किंवा भांडवलशाहीमध्ये जे काही दोष आहेत, हे दोष कसे दूर करता येतील याचा विचार एकोणाविसाव्या शतकाच्या शेवटच्या दशकामध्ये होऊ लागलेला होता. अठराशे चौऱ्याऐंशीच्या जानेवारीमध्ये फेबियन समाजवादाची स्थापना Annie Besant, George Bernard Shaw, Sidney Verba, प्राध्यापक Wells, H B Wells, Laski, D H Kaul इत्यादी अनेक विचारवंतांच्या प्रयत्नामधून या फेबियन समाजवादाची निर्मिती केलेली होती. या संस्थेने लोकशाही समाजवादाचा पुरस्कार केलेला होता. इंग्लंडमध्ये शेती, उद्योग, व्यापार या सर्व क्षेत्रामध्ये एक एका काळामध्ये मंदीची लाट आलेली होती. त्यामुळे व्यक्तीच्या व भांडवलदार वर्गाच्या मालकीतून उत्पादनाची साधने काढून घेऊन ती समाजाच्या मालकीची करणे आवश्यक असल्याचे फेबियन समाजवाद्यांनी प्रतिपादन केलेले होते. आणि सनदशीर व लोकशाही पद्धतीने समाजवादाची किंवा लोकशाही पद्धतीने एक समाजाची निर्मिती करून समाजवादी अर्थव्यवस्था स्थापन करता येईल असे या फेबियन समाजवाद्यांनी मत व्यक्त केले होतं. फेबियन समाजवादी हे मार्क्सवादी विचाराचे नव्हते. त्यांनी आपल्या विचारसरणीच्या समर्थनार्थ समाजवादी सुधारणा ऐतिहासिक परिस्थितीच्या संदर्भात आवश्यक असल्याचे प्रतिपादन करून युक्तिवाद मांडलेला होता. भांडवलदार वर्गाने इतरांची फसवणूक व जे काही शोषण केलं आहे, म्हणूनच उद्योगधंद्यावरती समाजाची मालकी व समाजाचं नियंत्रण आवश्यक असून त्यासाठीचा बदल हा लोकशाहीच्या माध्यमातून घडवून आणल्यास शांततेने होऊ शकतील व त्यासाठी बहुसंख्य जनता सहकार्य करेल, असेही या फेबियन समाजवाद्यांच्या अभ्यासकांनी किंवा त्यांचे समर्थन करणाऱ्यांनी मत व्यक्त केलं होतं. इंग्लंडमध्ये ज्यावेळेस ही आर्थिक मंदी निर्माण झालेली होती त्यावेळेस मग या मंदीवरती उपाय म्हणून या भांडवलदार वर्गाची जी काही संपत्तीवर जे निर्बंध आहेत किंवा बंधने आहेत, ती बंधने भांडवल या भांडवलदार वर्गाची जी काही मालकी हक्क आहे तर तो मालकी हक्क काढून घेऊन त्या संपत्तीचं लोकांच्या अधिकारामध्ये किंवा लोकांना त्याचा अधिकार हा दिला गेला पाहिजे, सरकारचं त्यावरती नियंत्रण असलं पाहिजे. अशा पद्धतीने हे फेबियन समाजवाद्यांनी विचार व्यक्त केले. म्हणजे त्यांनी एकंदरीत जर आपण त्यांचा अभ्यास केला, विचारांचा अभ्यास केला तर एक लक्षात येतं की त्यांनी भांडवलशाही अर्थव्यवस्थेला विरोध केलेला होता. जरी भांडवलशाही अर्थव्यवस्थेला विरोध केला असेल आणि समाजवादाचा स्वीकार केला असेल तरीसुद्धा त्यांना मार्क्सचा जो काही तत्त्वज्ञान आहे हे तत्त्वज्ञान त्यांना मान्य नव्हतं. त्यांना मार्क्सवादी रक्तरंजित जी काही क्रांती आहे ती ती क्रांती त्यांना अजिबात मान्य नव्हती. ज्या काळामध्ये समाजवाद हा लढाऊ स्वरूपाचा होता त्या काळात समाजवाद प्रस्थापित करण्यासाठी फेबियन समाजवाद्यांनी लोकशाही मार्गाचा स्वीकार केलेला होता. सिडने वेब यांनी लोकशाही व समाजवाद ह्या एकाच व्यवस्थेच्या राजकीय आणि आर्थिक अशा दोन बाजू असल्याचे म्हटलेलं होतं. मार्क्सच्या रक्तरंजित क्रांतीऐवजी लोकशाहीतील शांततामय व सनदशीर मार्गाचा अवलंब या फेबियन समाजवाद्यांनी सांगितलेला होता. त्याचबरोबर मार्क्सने जो काही अतिरिक्त मूल्याचा जो काही सिद्धांत सांगितलेला होता तर हा अतिरिक्त मूल्यांचा विचार सुद्धा या फेबियन समाजवाद्यांना मान्य नाही. कारण फेबियन समाजवाद्यांनी कार्ल मार्क्सचा अतिरिक्त सिद्धांत याला विरोध केलेला होता. कारण मार्क्सने ही वस्तूचं मूल्य ठरवत असताना श्रम आणि भांडवल इत्यादी घटकांचा जसा प्रभाव असतो तसाच प्रभाव उपयोगितेचा देखील पडत असतो आणि मार्क्सने या उपयोगितेचा विचार हा केलेला नव्हता, फक्त श्रमाचाच विचार केलेला होता. म्हणूनही ही वस्तूचं मूल्य ठरवत असताना इतर गोष्टी ज्या काही लक्षात घेऊन ते वस्तूचं मूल्य ठरवलं जातं, म्हणून अतिरिक्त मूल्य ही जी काही संकल्पना आहे ती या फेबियन समाजवाद्यांना मान्य नाही. त्याचबरोबर फेबियन समाजवादी राज्यसंस्था जी आहेत ह्या राज्यसंस्थेला आवश्यक घटक मानत असतात, तर मार्क्सवादी विचारवंत किंवा साम्यवादी विचारवंत विचारवंत हे राज्याला अनावश्यक समजतात. राज्यविहीन समाजाची कल्पना ते स्वीकारतात, परंतु फेबियन समाजवादी मात्र राज्याची संकल्पना किंवा राज्याचं अस्तित्व आवश्यक असल्याचं ते प्रतिपादित करतात. याचबरोबर दुसरा जो काही समाजवादाचा प्रकार आहे तो म्हणजे श्रमिक संघवाद. हे फ्रान्समधील समाजवादी चळवळीला विशिष्ट स्वरूप प्राप्त झाले आणि त्यातून फ्रान्समध्ये वैशिष्ट्यपूर्ण श्रमिक संघवाद ही समाजवादी विचारसरणी अस्तित्वात आली. जॉर्ज सोरेल हा या विचारप्रणालीचा प्रणेता मानला जातो. श्रमिक संघवादाची कल्पना त्यांनी काही तत्व सांगितलेले आहे, त्या तत्वावरती ही श्रमिक संघवाद अवलंबून आहे. ते पहिलं तत्व सांगतात की केवळ जास्त वेतन आणि काम करण्यासाठी सुधारलेली परिस्थिती प्राप्त करणे एवढेच श्रमिकांचे उद्दिष्ट नसून कालांतराने समाजातील औद्योगिक व्यवस्थेची मालकी मिळवणे व व्या असे व्यापक स्वरूपाचे त्यांचे उद्दिष्ट असले पाहिजे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कोणत्याही दहशतीला बळी न पडता त्यांनी आपली एकजूट कायम राखली पाहिजे. हे श्रमिक संघवादी अशा तत्वाचा पुरस्कार करतात की ते म्हणतात की जे काही समाजवाद प्रस्थापित करणं म्हणजे फक्त जास्त वेतन मिळवणे किंवा जास्त काम केलं तर जास्त वेतन मिळवणे इतकंच समाजवाद अपेक्षित नाही, तर परिस्थितीच्या नुसार जे काही उद्योगधंदा असेल त्या उद्योगधंद्यावरती मालकी हक्क प्रस्थापित करता आला पाहिजे, असं व्यापक ध्येय या कामगारांनी नेहमीच ठेवलं पाहिजे. याचबरोबर श्रमिकांमध्ये व्यवसाय व्यावसायिक भेद असले तरी त्यामध्ये त्या भेदांकडे दुर्लक्ष करून केवळ श्रमिक म्हणून आपली अभेद्य संघटना त्यांनी उभी केली पाहिजे. जरी वेगवेगळ्या व्यवसायाचे लोक असतील, कामगारांचा वेगवेगळ्या व्यवसायानुसार वेगवेगळे गट पडलेले असतील, तर ह्या समाजवादासाठी ते अडचणीचे ठरू शकतात. म्हणून या श्रमिक संघवाद्यांनी सांगितलेलं आहे की एक श्रमिकांची एक अभेद्य संघटना ही उभी राहिली पाहिजे. सामाजिक आणि आर्थिक चळवळीपासून अलिप्त राहून फक्त श्रमिक म्हणून आपला लढा त्यांनी चालवला पाहिजे. त्याचबरोबर हे श्रमिक संघटनेमार्फत नफेखोरी जी काही प्रवृत्ती आहे तर त्या नफेखोरी प्रवृत्तीविरोधात अविरत भांडवलदारांशी लढा हा चालू केला पाहिजे. त्याशी कुठल्याही स्वरूपाची तडजोड न करता त्यांनी कंटिन्यू हा लढा कायम चालूच ठेवावा.
याचबरोबर श्रमिकांची जी काही संघटना आहे तिचा ती संघटना उभारताना दुहेरी उद्देश असला पाहिजे. प्रचलित भांडवलशाही प्रधान समाज व्यवस्था उलथून पाडण्याचे एक साधन आणि नवसमाज निर्मितीसाठी मधील एक महत्त्वाचा घटक या दोन्ही विघातक व विधायक कार्यासाठी या संघटनेने सदैव सज्ज असले पाहिजे. याबरोबरच श्रमिकांच्या आणि भांडवलदारांचा हा जो काही लढा आहे तर ह्या लढ्यामध्ये श्रमिकांनी प्रत्यक्ष क्रांतीचा मार्ग तिथं अवलंबण्याचं सांगितलेलं आहे श्रमिक संघवाद्यांनी. त्याचबरोबर संप, घातपात, कारखाने बंद पाडणे, आपल्या तत्वाशी न जुळल्यास बहिष्कार टाकणे इत्यादी मार्गांचा त्यांनी समावेश केला आहे. ज्या मार्गाने श्रमिकांची संघशक्ती अधिक बळकट होईल, भांडवलशाहीला धक्के देऊन भांडवलशाही कमकुवत केली जाईल आणि श्रमिक संघवादाचे स्वातंत्र्य धोक्यात न येता ही चळवळ पुढे रेटता येईल, ते सर्व मार्ग ह्या श्रमिक संघवादी लोकांनी, कामगार संघटनांनी जोपासले पाहिजे असंही मत या श्रमिक संघवाद्यांनी केलेलं आहे. म्हणजे हे श्रमिक संघवाद्यांनी एक कामगारांच्या हुकुमशाहीच थोडक्यात समर्थन केल्याचं आपल्याला दिसून येतं. याचबरोबर तिसरा जो काही प्रकार आहे तो म्हणजे व्यवसाय संघवाद. तर ह्या व्यवसाय संघवादाची लक्षणे लक्षात घ्यावी म्हणून त्याची एक व्याख्या बर्नस यांनी केलेली आहे. ते असं म्हणतात की व्यवसाय संघवाद समाजवाद म्हणजे उत्पादन साधनांची मालकी शासनाकडे आणि उद्योगधंद्यांचेच व्यवस्थापन व संचालन कामगारांच्या व्यवसाय संघाकडे सोपवावे असे प्रतिपादन करणारी विचारप्रणाली म्हणजे व्यवसाय संघवादी विचारप्रणाली. ह्या व्यवसाय संघवादाचा जो काही उदय आहे हा उदय इंग्लंडमध्ये सर्वप्रथम विसाव्या शतकाच्या दुसऱ्या दशकामध्ये झालेला होता. इंग्लंडमधील फेबियन समाजवाद आणि फ्रान्समधील श्रमिक संघवाद या दोन्ही विचारसरणीचा समन्वय म्हणून व्यवसाय संघवादी विचारप्रणालीकडे बघितले जाते. व्यवसाय संघवाद हे इंग्लिश फेबियन समाजवाद आणि फ्रेंच श्रमिक सं संघवाद यांचे एक बौद्धिक अपत्य आहे असे सुद्धा काही विचारवंतांनी म्हटलेलं आहे. ह्या व्यवसाय संघवादाने सुद्धा भांडवलशाहीला विरोधच केलेला आहे. इतर जे काही समाजवादी विचार प्रवाह आहे म्हणजे ते फेबियन समाजवाद असेल, श्रमिक समाजवाद असेल, लोकशाही समाजवाद असेल किंवा मार्क्सचा समाजवाद असेल किंवा इतर जे काही सर्व समाजवादी प्रवाहांप्रमाणे या व्यवसायी संघवादी तत्वप्रणालीने सुद्धा भांडवलशाहीला विरोध केलेला आहे. म्हणजे भांडवलशाही कामगाराला एक निर्जीव उत्पादन साधन समजते व त्यातील निर्णय क्षमता नष्ट करते आणि भांडवलशाही ही कामगारांच्या वेतनाचे शोषण करते आणि उत्पादनातील श्रमाच्या निर्मितीपासून कामगारास परावृत्त करते, कामगाराला कोणतीही आर्थिक प्रोत्साहन देत नाही. कामगारांना आपल्या परिस्थितीमध्ये सुधारणा करायची असेल तर ती संधी भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये मिळत नाही. म्हणूनही या व्यवसाय संघवाद्यांनी भांडवलशाहीला विरोध केलेला आहे. त्याचबरोबर राज्याचं जे काही सत्ता आहेत या सत्तेबाबतही मतभेद इथं झालेले आहेत. व्यवसाय संघवाद्यामध्ये राज्य आणि त्यांचे कार्यक्षेत्र यामध्ये थोडेसे मतभेद आहे. कारण राज्य हे जे जी एच कोल ही जी काही विचारवंत आहे त्यांच्यामध्ये राज्य हे सर्व सत्ताधीश व सर्वंकष राहणार नाही. जे राज्यसंस्था हीच एकमेव सार्वभौम सत्ता तर राहणार नाही. राज्यसंस्था उपभोक्त्यांचे हितरक्षण करणे, किमती नियंत्रित करणे, शांतता प्रस्थापित करणे इत्यादी कार्यासाठी स्थापन केलेल्या व्यवसाय संघ आहे असे मानले जाईल. तर याउलट जे काही एच जी हॉब्स आहेत यांनी असं मत व्यक्त केलं की राज्याला सर्वोच्च स्थान आणि सत्ता दिली जाईल, परंतु राज्याला आपली सत्ता काही प्रमाणात व्यवसाय संघवाद्यांना ही द्यावा लागेल. अशा पद्धतीने काही थोडेसे त्यांच्यात मतभेद आहे. त्याचबरोबर विकेंद्रीकरणावरती भर दिलेला आहे. राजकीय व आर्थिक या दोन्ही क्षेत्रांचे व सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा व्यवसाय संघवादी पुरस्कार करतात. राज्याप्रमाणे इतर सामाजिक संस्थांना व आर्थिक संस्थांना देखील सार्वभौम सत्ता असावी, आर्थिक बाबतीमध्ये व्यवसाय संघटना असावी, तसेच सत्ता केंद्रीकरण टाळण्याच्या दृष्टीने स्थानिक स्तर स्तरावरील जे काही संघ आहेत या संघांना अधिक स्वायत्तता द्या द्यावी असे त्यांनी मत व्यक्त केलेले होते. तर अशा पद्धतीने फेबियन समाजवाद जो इंग्लंडमध्ये अस्तित्वात आला, जे क्रांतिकारी मार्गाला एक विरोध म्हणून विचारवंतांनी एक चळवळ उभी केलेली होती. त्याचबरोबर फ्रान्समध्ये एक श्रमिक संघवाद की ज्या श्रमिक संघवादाने थोडंसं क्रांती, मार्क्सची जी काही रक्तरंजित क्रांतीच्या मार्गावर वाटेवरती जाणारा तो म्हटला स संप, मोर्चे, घेराव, घातपात करणे या माध्यमांचा वापर करून फ्रान्समधील भांडवलशाही समाजव्यवस्था, भांडवलशाही अर्थव्यवस्था उद्ध्वस्त केली पाहिजे अशा पद्धतीचा विचार ह्या श्रमिक संघवादाने मांडलेला आहे. आणि याच्या या फेबियन समाजवाद आणि श्रमिक संघवाद या दोघांची एकत्रित बेरीज किंवा दोघांचे एक समुच्चय म्हणूनही या व्यावसायिक संघवादाकडे तर पाहिलं जातं.
इथं, कारण व्यावसायिक संघवाद हा भांडवलशाहीला विरोध जरी करत असेल तरीसुद्धा ते रक्तपात आणि घातपात याच्या विरोधात जाणारा विचार आहे. या व्यवसाय संघवाद्यांच्या मते प्रादेशिक प्रतिनिधित्वाची पद्धत त्यांनी योग्य मानले, परंतु त्यांनी प्रतिनिधित्वाची जी काही पद्धत आहे ही निर्माण करता येणं शक्य नाही असंही म्हटलं आहे. त्याचबरोबर एक मतदारसंघामधील हजारो व्यक्ती आणि व विविध हितसंबंधी यांचे प्रतिनिधित्व ही एक व्यक्ती करते, हे थोडंसं त्यांना मान्य झालेलं दिसत नाही किंवा ते एक हास्यास्पद आहेत अशा प्रकारचाही विचार ते मत व्यक्त करतात. त्यामुळे लोकशाहीचे एक विडंबन आहे असेही ते व्यवसाय संघवादी ह्या लोकप्रतिनिधीच्या शासन व्यवस्थेला ते संदर्भात ते विचार व्यक्त करतात. तर अशा पद्धतीने हे तीन लोकशाही समाजवादाचे तीन प्रकारांचा आपण अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.